नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे Jai Kisaan या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक एकवीस मे दोन हजार पंचवीस आणि आता सकाळचे सात वाजून पंधरा मिनटं झालेले आहेत. मित्रो, हो, काल दुपारनंतर खास करून सायंकाळच्या वेळेला आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये आपल्याला मध्यम ते अति जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊस पाहायला मिळाला आहे, ज्यामध्ये छत्रपती संभाजीनगर आहे, नाशिक आहे, जळगाव आहे, सोबतच पालघर, ठाणे, मुंबईसुद्धा आहे, त्यानंतर अहिल्यानगर आहे, सोबतच बीड आहे, त्यानंतर इकडे आपल्याला सोलापूर, कोल्हापूर आहे, सोबतच सिंधुदुर्ग आहे, त्यानंतर सातारा, पुणे यांसारख्या जिल्ह्यामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळाला आहे. आज दुपारनंतरसुद्धा आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये वादळी पावसाची शक्यता असून तसा अंदाज हवामान खात्याने सुद्धा दिलेला असून आज दुपारनंतर आपल्या राज्यामध्ये कुठे कसं काही वातावरण राहणार आहे याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. मित्र हो, हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार लवकरच अरबी समुद्रामध्ये एक कमी दाबाचे क्षेत्र तयार होणार असून या तयार होणाऱ्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे राज्यामध्ये पुन्हा एकदा पावसाचा जोर हा वाढलेला पाहायला मिळू शकतो आणि राज्यामध्ये बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये पावसाचं प्रमाण हे वाढलेलं आपल्याला पाहायला मिळू शकते. तुर्तास तरी आपण आज दुपारनंतर सायंकाळपर्यंत कुठे कसं काही वातावरण राहणार आहे याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेऊया. आज दुपारनंतर आपल्या राज्यातील बहुतांश भागामध्ये वादळी पावसाची शक्यता असून ज्यामध्ये मराठवाडा आहे, पश्चिम महाराष्ट्र आहे, कोकण विभाग आहे, सोबतच उत्तर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये आपल्याला मध्यम जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊस पाहायला मिळू शकते, ज्यामध्ये खास करून सावंतवाडी आहे, सोबतच राजापूर आहे, कोडोली, सांगली आहे. या परिसरामध्ये आज दुपारनंतर आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस बहुतांश भागामध्ये पाहायला मिळू शकते. त्यानंतर रत्नागिरी, राजापूर, कोडोली, सांगली आहे, कराड, विटा आहे, सातारा, वडूज, चिपळूण आहे. या बहुसंख्य परिसरामध्ये आज दुपारनंतर मध्यम स्वरूपाचा पाऊस बहुतांश भागामध्ये पाहायला मिळू शकते. त्यानंतर गोरेगाव आहे, सोबतच पुणे आहे, बारामती, दौंड, सोबतच खोपोली, खेड आहे. या भागामध्ये दुपारनंतर खास करून सायंकाळच्या वेळेला या ठिकाणी आपल्याला मध्यम ते अति जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊस विजांच्या कडकडासोबत पाहायला मिळू शकते. त्यानंतर जत आहे, सोबतच विटा, वडूज आहे, पंढरपूर आहे, बारामती, इंदापूर, सोलापूर आहे. या परिसरामध्ये सुद्धा बहुतांश भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या वादळी पावसाची शक्यता आहे. त्यानंतर करमाळा आहे, सोबतच दौंड आहे, इकडे बार्शी आहे, तुळजापूर, पेठ, केज, त्यानंतर बीड आहे, जामखेड आहे. या परिसरामध्ये सुद्धा कमी अधिक प्रमाणात आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या वादळी पावसाची शक्यता आहे.
त्यानंतर अहिल्यानगर आहे, सोबतच इकडे पैठण आहे, श्रीरामपूर, जुन्नर, खेड या भागामध्ये सुद्धा बहुतांश ठिकाणी आपल्याला मध्यम ते अति जोरदार स्वरूपाचा पाऊस सायंकाळपर्यंत पाहायला मिळू शकते. त्यानंतर मुंबई आहे, खोपोली, खेड आहे, सोबतच कल्याण डोंबिवली आहे, जुन्नर आहे, त्यानंतर पालघर, वाडा, इगतपुरी आहे, डहाणू आहे. या भागामध्ये सुद्धा मुख्यतः ढगाळ वातावरणासह या ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस बहुतांश भागामध्ये पाहायला मिळू शकते. त्यानंतर नाशिक आहे, सोबतच मनमाड आहे, इकडे मालेगाव, साक्री, धुळे, पाचोरा, कन्नड, वैजापूर या भागामध्ये सुद्धा आपल्याला कमी अधिक प्रमाणात आपल्याला हलका मध्यम किंवा काही ठिकाणी जोरदार किंवा मुसळधार स्वरूपाचा पाऊससुद्धा सायंकाळपर्यंत या ठिकाणी पाहायला मिळू शकते. त्यानंतर श्रीरामपूर आहे, वैजापूर आहे, कन्नड, सिल्लोड आहे, जालना आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, पैठण आहे. या भागामध्ये आज पावसाचा जोर हा वाढलेला पाहायला मिळू शकते, खास करून सायंकाळच्या वेळेला या ठिकाणी आपल्याला मध्यम ते अति जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर जळगाव आहे, सोबतच इकडे बुऱ्हाणपूर साईडचा काही भाग आहे, शिरपूर, दाटगाव आहे, पाचोरा आहे. या भागामध्ये आपल्याला सायंकाळपर्यंत मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर खामगाव आहे, सोबतच अकोट आहे, अचलपूर आहे, अमरावती आहे, कारंजा, इकडे आर्वी साईडचा काही भाग आहे, धारणी आहे. या भागामध्ये सुद्धा कमी अधिक प्रमाणात आपल्याला हलका मध्यम किंवा काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊससुद्धा पाहायला मिळू शकते. त्यानंतर वरुड आहे, आर्वी आहे, कोंढाळी आहे, सोबतच वर्धा, उमरेड, भंडारा आहे. या बहुसंख्य परिसरामध्ये सुद्धा आज दुपारनंतर हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस तुरळक भागामध्ये पाहायला मिळू शकते. त्यानंतर गोंदिया आहे, भंडारा जिल्ह्याचा पूर्वेकडील भाग आहे, उमरेड आहे, देसाईगंज, ताडोबा, गडचिरोली आहे. या भागामध्ये सुद्धा सायंकाळपर्यंत आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस बहुतांश भागामध्ये पाहायला मिळू शकते. त्यानंतर चंद्रपूर जिल्ह्याचा पूर्वेकडील भाग आहे, अहेरी, भामरागड आहे. या भागामध्ये सुद्धा काही भागामध्ये आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस सायंकाळपर्यंत पाहायला मिळू शकते. त्यानंतर यवतमाळ आहे, सोबतच वर्धा, पांढरकवडा आहे, इकडे कारंजा, पुसद या भागामध्ये आपल्याला काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस तर एका दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊससुद्धा पाहायला मिळू शकते. त्यानंतर इकडे वाशिम आहे, सोबतच पुसद आहे, त्यानंतर लोणार, हिंगोली, उमरखेड आहे, सेलू, नांदेड आहे. या भागामध्ये सुद्धा बहुतांश ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस सायंकाळपर्यंत पाहायला मिळू शकते. त्यानंतर इकडे सेलू आहे, सोबतच बीड, माजलगाव, परळी, केज, अहमदपूर आहे. त्यानंतर पेठ, लातूर, उदगीर, देगलूर आहे, तुळजापूर आहे. या भागामध्ये सुद्धा सायंकाळपर्यंत आपल्याला मध्यम किंवा जोरदार स्वरूपाचा पाऊस बहुतांश भागामध्ये पाहायला मिळू शकते.